Start.
Hi guys, कसे आहेत सर्व? मजेत आहेत ना? सो आज आमचा फर्स्ट पहिला पहिला ब्लॉग आम्ही बनवत आहोत. तर कारण असं आहे, आज माझ्या अच्युत आणि शीतल, अच्युत आणि शीतल कोण त्यांचं पुढे इंट्रोडक्शन करून देऊ आम्ही तुम्हाला. तर त्यांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे. आम्ही लग्नाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही तिकडे जाणार आहोत. तर त्या निमित्ताने आम्ही बोललो, चला आज आपण ब्लॉगला स्टार्ट करूया, बघूया पुढे पुढे त्यांच्या ब्लॉगमध्ये आपण काय काय बघायला भेटतंय. त्यांचा बर्थडे सेलिब्रेशन म्हणजे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन कसं करणार ते पण बघूया आपण. चला तर भेटू आपण पुढे. चिटिंग मी केलीच नव्हती रुद्र तुझ्यासोबत. बघ, आता पण तू रॉंग खेळलास. तुझी ही बाहेर होती, तू ती घ्यायला पाहिजे होतीस ना पहिली. गाईज, तुम्ही सांगू शकता चिटिंग मी केले का रुद्राने करतो, रुद्र स्वतः करतोय?
हा, मी ऐका. ते पप्पानी ना इकडे ठेवलेला आणि पप्पानी ना लगेच आणला.
नाही.
चिटिंग.
मी कसं, अरे मी बघ तुझा डाय खेळ.
चिटिंग. ही चालवायची होती ना पहिली.
कोणती?
ही ओली.
मग तुला हलवायची होती, मी कशी हलवणार? मी माझ्या मनाने खेळणार. मी तुला पहिलंच बोललो होतो ना. हे बघ, आता अजून एक तुझी जाणार बघ. बघ आता बोल चिटिंग केली. आता बोल मी चिटिंग नाहीच केली. अरे रुद्र, अरे मी कशी काय केली चिटिंग? बघू, हा स्माइल कर. बोल पप्पा, बोल पप्पा. मारलीस का? मारली का रुद्र? सोंगटी मारली आता तू?
दोनांना पण होते.
सोंगटी मारलीस का पण?
माझी अम्मी पण.
सांग मग गाईजला आता मी पप्पांची एक सोंगटी मारली.
काय, मी पप्पांची एक सोमटी मारली. आता पप्पा येऊ पण नाही, परत त्यांची मारीचे.
बघा गाईज, गाईज बघा, आता माझ्याशी फुगून बसलाय. आता ते <laughs> सांगतोय, तोच रॉंग खेळतोय सर्व. रुद्र आहे बघ इकडे, नीट खेळ ना तू. तू मग तू कशाला दोन्ही दोन्ही पुढे काढून ठेवलेल्यास? तुझी चुकी आहे, माझी थोडी. बघ आता चान्स आहे तुला मला मारायला. हे बघ, हे बघ, आता तुला चान्स आहे बघ, इथे इथे हिला मारू शकतोस. तुला फाय पडले ना तर फाय तर मारू शकतो. अरे यार, फाय पडल्यावर बोल. अरे मी फाय पडल्यावर बोललेलो. गाईज, आता आम्ही दोघं रुद्र आणि मी खेळत होतो, पण गेम असं लुडो बोललं तर तुम्हाला माहितीच असेल, असं काही नाही, कोणी पण कोणाला पण मारू शकतो. रुद्राला मी मारलं, रुद्र माझ्याशी रागून बसले, आता खेळायला तयार. गाईज, हे बघा, आमचे वहिनी आहे तिकडे, आज त्यांचा अॅनिव्हर्सरी आहे. वहिनी, आज अॅनिव्हर्सरी आहे ना तुमचा? काय झाला? काय झालं हो? हो, फिश आणलेत वाटतं दादानी, का फक्त असंच आणायला जायचे वाटतं?
काही नाही.
काय झालं तुझा?
देत नाही.
काय देत नाही?
करून.
कलर.
काय?
कलर.
दे ना.
हे बघा.
रायगडच्या महाड ते रायगड मार्गावरील वाहतूक ठप्प झालेली आहे. लाडवली इथं पर्यायी मार्गावरून पाणी वाहू लागल्यामुळे 25 ते 30 गावांचा महाड शहराशी संपर्क तुटलाय. लाडवली इथल्या पुलाचं काम अर्धवट राहिल्याचा नागरिकांना फटका बसला. प्रफुल्ल पवार आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, आपण पाहतोय रायगडच्या महाड ते रायगड मार्गावरती ही वाहतूक ठप्प झालेली आहे. काय सध्याचं चित्र आहे?
ए, त्याला कोंबटणार आहे का तुम्ही आता? ए, अभ्यास झाला काय? अभ्यास झाला? बाहेर ये आणि झाड आहे.
तुम्हाला बोललो होतो ना गाईज, काहीतरी सरप्राईज आहे. तर भावाचा माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे. भावाची स्माईल तर बघा, हसला की नाही? मग हसत नव्हता ना तो.
ना, त्या केकचा फोटो काढा कापायच्या आधी पहिला.
बघा, इकडे अॅनिव्हर्सरी सोडून बर्थडेची तयारी चालू आहे यांची. हा? इकडे अॅनिव्हर्सरीचं काय राहिलंच नाही. चला, हा चला.
मला शीतलला कापायचं आहे.
शीतलला कापायचं होतं. रुद्र.
ए, फक्त इथं हात लावा.
हा.
आईला मी कापणार.
ए, तुमच्या दोघांची
काय ते नीट हे करा आधी.
अरे तू केक मध्ये पाय टाकते. पोरगं झालं तुम्हाला.
शीतल पकड.
Happy anniversary, happy anniversary, happy anniversary.
Happy anniversary.
घे ना तुझे. मेला नवरा. रुद्र घे.
शीतल आमची रागवली होती, केक आणला नव्हता म्हणून. सो आम्ही थोडासा सरप्राईज, आमचा दादा आहे त्याला सांगितलं येताना दादा केक घेऊन ये. तसेच शीतलची स्माईल एवढी भारी होती ना, बघण्यासारखी होती. <laughs> मुसळधार पाऊस आलेला आहे. आमचं आता सेलिब्रेशन झालं आणि त्याच्यानंतर बघा किती छान पावसाने हजेरी लावले. काहीच दिसत नाही, फुल धुकं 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 धुकं. हे बघा सोन्याची बिल्डिंग, फुल धुकं धुकं.
बारकी दरवाजाची फुगली आमची. बारकीला आमचा केक कापायला बोलावलं नाही.
वा वा वा, छान छान. ती बघ आमची ही बारकी रागून बसते, हिला आम्ही केक कापताना बोलावलं नाही ना, त्यामुळे ती रागवली.
डोळ्यातले टिपूस येत आहेत.
बारकी स्माईल, बारकी हाय कर, स्माईल दे.
बारके हाय कर. बारके.
नाही बघा, तिचा राग लय डेंजर आहे.
बाबू तिला एक पप्पी दे, तिला पप्पी दे, पप्पी दे. तुझ्यावर खेळायला येते ना ती.
ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.